नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे अहमदनगर जिल्ह्यातील आज दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजचे लाईव्ह कांदा निलाव जाणून घेणार आहे सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज अहमदनगर जिल्ह्यात पाहिले तर एक नंबर माल हा बाराशे ते पंधराशे रुपये विकला गेला, तर दोन नंबर माल हा आठशे ते बाराशे रुपये विकला गेला व तीन नंबर माल हा तीनशे ते आठशे रुपये विकला गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. तर पाहूया आजच्या अहमदनगर जिल्ह्यातील लाईव्ह कांदा निलाव.
सव्वा सातशे, साडेसातशे, आठशे, सव्वा आठ, साडेआठशे, एक हजार, एक हजार, एक हजार, दहा, पंधरा, एक हजार वीस, एक हजार वीस, एक हजार वीस, एक हजार वीस, पंचवीस, एक हजार पंचवीस, पन्नास, चाळीस, अकराशे, सव्वा अकरा, साडे अकरा, बाराशे, सव्वा बारा, साडेबारा, पंच्याहत्तर, गुण तोड रे तू, तोड तिथं काय रे? तेराशे, सव्वा तेराशे, साडे तेराशे, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा पंच्याहत्तर, हा इकडे ये. तेरा पंच्याहत्तर, हे आहे ना कैलास बरोबर, साडेपाचशे, साडेपाचशे, सहाशे, स- सहाशे, सहाशे रुपये, सहाशे रुपये. हे बोलत का रे संजू, किती बोल ना मग तू. पाचशे, सहाशे, सातशे, सव्वा सातशे, आठशे, सव्वा आठशे, साडेआठशे, पंच्याहत्तर, आठ पंच्याहत्तर, नऊशे, नऊशे, नऊशे पाच.
ऐंशी करा राव.
कोणी पुढे चाल रे.
कोणी फोडा रे.
हा, नऊशे पाच रुपये, नऊशे पाच रुपये, दहा रुपये, नऊशे दहा रुपये, नऊशे दहा रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, नऊशे तीस, पन्नास, पंच्याहत्तर, नऊशे पंच्याहत्तर, ऐंशी, नऊशे ऐंशी, साडेसहाशे, सहाशे, सव्वा सहाशे, सव्वा सहाशे, सव्वा सहाशे, सव्वा पाचशे, सव्वा पाचशे, सव्वा पाचशे, बोला तुम्ही, सव्वा पाचशे बोला ते अभि, साठ, पाचशे तीस रुपये, चाळीस रुपये, पाचशे चाळीस रुपये, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, ऐंशी, आठशे रुपये, पाच, दहा, पंचवीस, आठशे, सव्वा आठशे, साडेआठशे, नऊशे, एक हजार पंचवीस, पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर, साडे अकरा, साडे अकरा, साडे अकरा, साडे अकरा, पंच्याहत्तर, बाराशे, बाराशे, सव्वा बाराशे, साडेबाराशे, तेराशे, तेराशे रुपये, पाच, तेराशे पाच, तेराशे पाच, तेराशे पाच, तेराशे पाच, तेराशे पाच, पाचशे, सहाशे, सातशे, सातशे, सव्वा सात, साडेसातशे, पंच्याहत्तर, आठशे, सव्वा आठशे, साडेआठशे, साडेआठ.